शिवशंभू छावा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण अ, येथे हळदगाव येथे आलो आहे. महिला कशासाठी बसल्या आहेत त्यांच्याच तोंडून विचारूया.
मी राजकन्या जावळे पाटील, मी हळदगावची अ, छावा संघटनेची मराठवाडा अध्यक्ष. कारण आम्ही आज इथं का बसलो आहे, का आंदोलन करत आहोत, तर आमच्या सोयाबीन शेतातली पूर्ण वाहून गेली आहे आणि हे सातव्यांदा पूर आलेला आहे, तरी शासन अ, शासन दखल घेत नाही का? तर मला काय वाटतं, शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी. आणि जे मागं बघा, हे आमच्या सगळ्या सोयाबीनी आणि टो टोटल सोयाबीन असो, ऊस असो, पूर्ण शेतीचे नुकसान झालेले आहे. प्रत्येकी शेतकऱ्यांची पाच पाच दहा दहा एकर पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे, तरी प्रशासनाला जाग येत नाही. आणि प्रशासन ही म्हणतो की पैशाचं सोंग करता येत नाही. जो अजितदादा आहे, अं, आपल्या एक आणि अजब गजब सरकार, एक नवरा दोन बायकांचं सरकार, त्यां तो म्हणतो की पैशाचं सोंग करता येत नाही. अरे पैशाचं सोंग करता येत नाही, तुला घोटाळा करता येतो का बहात्तर कोटीचा? आणि शेतकऱ्याचा पस्तीस कोटी तू पस्तीस लाख कोटी माफ करू शकत नाही, तुझं एकट्याचं कसं काय माफ होऊ शकतंय? तुला म्हणजे तुझं सगळं ढोंग ढोंग सोंग तुझ्यासारखं तुला तुझ्याकडूनच शिकावं का? तर तुला पैशाचं सोंग करता येत आहे, तू पैशाची सगळी लांडी लबाडी करतोस, तुझ्या खिशात घालतोस. अरे शेतकऱ्याचा सरसंगट सातबारा कोरा कर. कारण देवेंद्र फडणवीस आम ज्या वेळेस सत्तेत नव्हता त्यावेळेस म्हणला होता मला निवडून द्या, मी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करतो. अरे तू काय कोरा कोरा करतो? जे बोललास जे जे बोललास ते तरी आता तुझ्या शब्दाला तरी जाग. शब्दाचे किती पक्के आहेत ते आज आम्हाला कळालं. कारण माझ्या माता भगिनी आज पाण्या पाण्यात बसल्यात, सकाळपासून पाणी, पुराचं पाणी आहे, सातव्यांदा पूर आलाय, पूर्ण पाण्याखाली गेली जमीन, तरी पण त्यांच्या डोक्यात येत नाही. मी म्हणते जर सरसंगट शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे, हेक्टरी पन्नास हजार भेटले पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आमच्या मागण्याच आहेत, तोपर्यंत जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही महिला भगिनी इथून हलणार नाहीत. आणि हे बघा,
हे पहा, हळदगावमध्ये महिलांच्या व्यथा ऐका. तुम्ही कधीपासून आंदोलन धरलं आहे?
आम्ही सकाळी सकाळी सात वाजल्यापासून इथं बसलेलो आहोत, तरीही कुठला प्रशासनाचा माणूस, कोण तहसीलदार असो किंवा <clears throat> तलाठी असो, इथपर्यंत आलेला नाही, अद्यापही कुणी आलेलं नाही.
हे लाईटीचे खांब आहेत, हे पडतील की डोक्यावर? हे काय विषय आहे? कॉन्क्रीट तर एक फुटच आहे.
बघा, एक फुटाचं कॉन्क्रीट आहे, हे पूर्ण उघडं पडलेलं आहे. जीविताला हानी आहे का नाही तुम्ही स्वतः बघा. जर ह्याची दखल जर प्रशासनानं नाही दखल घ्यावी आणि जो कोण ठेकेदार आहे त्याचं लायसन रद्द करण्यात यावं.